हाय हॅलो नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, घरातलं सगळं काही आवरलं आणि आता पप्पांकडे चाललेलो आहे आपण, कारण यात्रा आहे आपल्या गावची आज. तर त्याच्यासाठी तिकडेच दरवर्षी यात्रेनिमित्त तिकडे जेवण खावण पाहुणे रावळे असतात. तर पहिल्या दिवशी यात्रेला तिकडेच जाते मी. मिलन मला तिकडेच सोडून येतात. आणि 2 दिवस आपल्याला असं पाणी व्यवस्थित नव्हतं, त्याच्यामुळे 2 दिवसाचे कपडे आपले राहिले होते, तेही मग मी पिशवीमध्ये सगळे भरून घेतले. म्हटलं तिकडे गेल्यावरती छान आधी कपडे धुवून घेईल, कारण स्वयंपाक वगैरे पण ते पण सगळं करायचं आहे, नानीला मदत करायची आहे. नॉनव्हेजचा स्वयंपाक आहे प्लस व्हेजचा स्वयंपाक आहे, सगळंच काही गडबड आहे. आणि मुंबईची मामी पण ह्यावेळेस आली नाही आहे, तिला येताच आलं नाही. येणार होती ती, चाललंही होतं यायचं, पण तिला काही सुट्ट्या वगैरे भेटल्या नाही, काही कारणामुळे आली नाही ती. आणि गावामध्ये अशी छान सजावट केली यात्रेनिमित्त, रात्रीचं लाईट वगैरे ते लावलं ना, खूप छान दिसतं. पप्पांच्या इकडे जायचा हा रोड, तिथेही छान कमान लावली आहे. असं छान वाटतं बरं का. यात्रा शिवजयंती असं काही असले ना, गाव असं छान सजवतात आणि ते गाव बघायला सजलेलं गाव बघायला असं फार छान वाटतं. मी शिवजयंतीचाही ब्लॉग केला होता, तेव्हाही फार छान असं ते भगवे कलरचे असे मध्ये ते पडदे लावले होते, छान वाटत होतं सगळं काही. आणि आपल्या गावात हनुमानाची यात्रा असते आणि पिराची यात्रा असते. नानीच्या इकडे पोचलो, नानीचं तोपर्यंत वाटण वगैरे सगळं वाटून झालं होतं, सगळं काम चालू होतं तिचं, अर्धं काम झालं होतं, अर्धं राहिलं होतं. काय खरं नाही तुझं एक अवघड आहे. चिनूने तिथं डोकं धुतलंय का बघ रे म्हणा, डोकं नको धू. केस धुतली होती अहो काल, वाळायला परत नाही ना. आपल्या घरी पाणी नव्हतं 2-3 दिवस, कपडे पडलेत त्याच्यामुळे आता कपडे इकडे आणलेत मी धुवायला. नानीचं चाललंय वाटण वाटायचं काम, पप्पा गेलेले मटण आणायला शिरूरला, चिकन मटण. नानी स्वयंपाकाची तयारी करते. म्हणलं मग ह्यांचे माझे दोघांचे कपडे आता धुवून टाकते मी पटपट. चिनू तिकडच्या घरात आहे, पप्पांच्या आंघोळ चालली चिनूची, आणि तृषाने पण आंघोळ केली नव्हती, तिला पण छान आंघोळ घालते. असं काहीसं यात्रेची सुरुवात झाली आहे, स्वयंपाक पाणी राड्यापासनं.
एवढं रस्ता आहे ना,
काय ती म्हणते चप्पल का काय एवढा रस्ता ना, हा काटोकाट.
काटो
चप्पल काढा चप्पल. ए छी
काटो कट ते पोते ना.
काय काय चुकली फेकून दिली का?
काय झालं मग त्याला आहे ना फोन करून सांग घरी जा म्हणून.
त्याला काय नाही सांगायचं, 50 लावायला.
पप्पा त्याला फोन करा. चावी तुझ्याकडे आहे ना? चावी तिथंच आहे तुळशीच्या कुंडीत खाली, त्याला माहित असते.
काय?
किचन ओट्या खाली दोन टोप आहेत नाणीचे माझे ना माझ्याकडं तेवढे.
नीलेशचा नंबर काय?
निलेशचा नंबर देते, एक मिनिट. आता मी चिकन शिजायला टाकते हे आणि नानी तिकडं मटण टाकले, कारण दोन गॅसवर आहे ना मोठे मोठे टोप बसत नाही. माझी तयारी इकडे चालली पप्पांच्या घरात, नानी तिकडं करते. म्हटलं दोन्हीकडे दोन शिजून होईल. सगळं मटेरियल मी घेऊन आले जे सुक्क आपल्याला पिवळं करायला टाकायचंय. काय काय पाहिजे? चिकन देवती शिजतंय बाबू, होतंय थांब. कशाला हॉर्न वाजवते, कसं बसवलंय म्हणून. घरी गेलता आपल्या तिकडे, थोडेसे टोप आणायचे होते, बाकीचं पण त्याला सामान सांगितलं होतं, गॅसची टाकी हे ते सगळं काही घेऊन आलंय जाऊन. आता तयारी चालू आहे. <laughs> शक्तिमान. चिनू काय ओटा धुते का? चिनू ओटा धुते. गरम आहे जास्त, मी गार करायला ठेवलं होतं.
मटण टाकलं शिजायला?
शिजायला टाकलंय, शिजलं नाही पण. जरा पाणी खेळू नको, कपडे लय ओले होतील तृषा. हा तुझे आतला चिकनचं बिकनचं सगळा राडा आवरलेला आहे, सगळं बनवून झालंय. आता भांड्यांचा राडा आहे, सावरायचा आहे. भांडे असायचे बाबू, भांडे असायचे आता. मग ते झालं, विला मस्तपैकी झोपून टाकते. ऋषिकेश गेलाय लस्सी वगैरे आणायला जरा. आज आभाळ पण आहे, ऊन पण आहे. हा झोपवते ना, भांडे घासून घेऊन मग तिला झोपवते. नाही नाही घासते ना.
नाही नाही.
नाही ना
नाही.
अजून त्याला 4-5 वेळा उकळायला लागेल.
थांब बाबा, पिऊ दे.
चला लस्सी ही आहे माझी. अरे वा वा वा. ऋषिकेश कुठे गेला? झोपायला गेला का? लस्सी हो यस.
हे का?
प्यायचंय का?
त्याच्यातच दोन.
Good evening. उठायचं, उठायचं, चहा प्यायचा मम्माला, तृषाला नाही.
पोट असं जाम झालंय माझं.
कशाने?
काय माहिती त्याला असाच रोग येतो.
वासाने?
वासाने नाही ग, गॅस पकडल्यासारखं होतं.
काय खरं नाही. डोकं ते गरमीने पण लय जाम होतं डोकं असं.
जाम झालंय ना? एसी नव्हतं लावलं का तुम्ही?
लावलं होतं एसी मुळे तर झोप आली, नाही तर आलीच नसती झोप अजिबात. तिची ती झोपली 1-1.5 तास आपली. नुसती खुळखुळी खुळखुळी कानाजवळ.
का?
मला माझं ब्लँकेट दे, ब्लँकेट दे.
तुला कुठून आणायचं तुझं ब्लँकेट? होय ग? ऐ,
ग.
7,500.
4 वर्ष मित्र अभ्यास करून पोलीस झाला, पहिल्याच दिवशी नशील होते गोळी मारून मारून टाकला.
काय झालं?
थांब, मला बघू दे आधी अंदाज.
अंदाज घ्या आधी, जमतंय का एकट्याला.
हे व्हिडिओ काढते का? जमलं.
एवढं काय ते काय लय जड नाही तसं.
फक्त या ना.
ए हळूच नाही हा.
तिले.
ए तृषा मध्ये मध्ये काय करते? घरची अर्धी कामं आवरली होती, अर्धा स्वयंपाक बाकी होता. मग रेडी झालो आणि मग मंदिरात आलो, कारण लवकरच आलो यावेळेस, कारण घरी पाहुणे येणार होते. नेमके पाहुणे यायचे आणि आपण यायचो असं व्हायचं. नाहीतर गेल्या वर्षी जरा अंधार पडल्यावरती आलो होतो, जरा गर्दी असती, पालखी निघते देवाची. पण यावेळेस पाहुण्यांमुळे लवकर येऊन गेलो, दर्शन वगैरे झालं. आता यात्रा वगैरे छान भरलेली, यात्रेत रात्री येऊच आपण. पण छान वाटतं यात्रा असली की जरा लगबग गजबज असते, एक दिवस छान आनंदात जातो, पाहुणे रावळे सगळे भेटतात. अरे रोड आहे.
कडेने चाल रेल्वे गाड्या येतात.
कोणाला?
भाकरीवाला बायांना मग अशी करत होता.
ए ऋषिकेशला बोलाव रे. रुद्रा.
नाही आले म्हणून गेले ना, चांगले मऊ लुसलुशीत करा, मस्त भाकरी करा.
करा भाकरी.
खाईन अर्धीच.
शानपण नाही खाणारच नाही तो भाकर.
नाही, तू त्या दिवशी सॉन्ग काय टाकलेलंस ग?
त्याने रस्सा काढून ठेवलाय भाताचा.
कोणता?
मला नाही बोलायचं.
ए मस्ती लागते का तुला?
खूप जास्त, अति जास्त मस्ती लागते.
ए तृषा.
नको बोलू जा, जा, नको बोलू, नको बोलू जा.
तुला चलो ती म्हणत होती तुझ्या मित्र असे आहेत की सगळ्यांची भीती वाटते.
नाही, ते काय झालं
त्याच्यावर कोण होता?
लांड्याचं
बघ कशी ते आग लावून टाकली बघ. तृषा तिकडे गेली का? शूज घालायला गेली. मामी वगैरे भांडी असती तिकडची. आमच्या इकडचं सगळं आवरून झालं आता.
कोणतीही वस्तू घ्या, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. मुंबई लॉट आहे, मुंबईचे. काही घ्या, फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20.
यायला आम्हाला यात्रेत खूप लेट झालं होतं, कारण घरचं सगळंच आवरून व्हायचं होतं. गेल्या वर्षी तर 11:30ला आम्ही आलेलो पाळण्यामध्ये वगैरे बसायला. यावेळेस तरी 10:30 वाजलेले आहेत, एक तास आधी आलो आहे, लवकर आवरलं त्याच्यामुळे. तृषाचं सकाळपासून चाललं होतं, जेव्हापासून तिने ते बघितलं आहे ना सकाळी पाळणे वगैरे आलेले तेव्हापासून चला मेल्यात, चला मेल्यात, मला हे घ्यायचं ते घ्यायचं. 2-3 वेळा जाऊन आली ती ऋषिकेशसोबत, भांडे आण, हे आण, ते आण, भरपूर काय काय गोष्टी घेऊन आली. दिवसभर त्याच्याशी छान खेळत होती ती, कारण काम पण खूप होतं, हेल्प पण नानीला करायची होती, स्वयंपाक वगैरे या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मला सगळ्याच क्लिप अशा सगळंच काही डिटेलमध्ये तुम्हाला नाही सांगता आलेलं आहे. काही जेव्हा मला जेवढा वेळ भेटला ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे मी. काही मी शूट केलं, काही चिनूने शूट केलं, काही ऋषिकेशने शूट केलं, असा काहीसा आपला ब्लॉग झाला. आणि रात्री छान थोडासा एन्जॉय केला, पाळण्यांमध्ये वगैरे बसायला आलो. ही माझी बारकी मामी आहे आणि तिची मुलगी ही मनू, तिचं लग्न झालं आहे आत्ताच, तर ती पण आली होती.
त्या मग आम्ही सगळेजण मस्त पाळण्यामध्ये आलो, एन्जॉय केला, थोडीशी शॉपिंग केली आणि मग घरी जायला निघायचं होतं. मिलन घ्यायलाच आले होते. म्हटले चला आता, कारण खूप लेट पण झालेलं आहे, खूप दमलो होतो, इतकं दमायला झालं होतं ना खूपच जास्त. गाडीमध्ये या दोघांची मस्ती चालू होती. आणि आपल्याच रोडला आहे ना तिथे ऑर्केस्ट्रा भरला होता, आपण ज्या रोडला राहतो त्याच रोडला. मग तृषा विचारत होती हे काय आहे ते काय आहे. मग मिलन तिला सांगत होते की ऑर्केस्ट्रा आहे हा. मग तिला ते बघायचं होतं, कारण गेल्या वर्षी गौतमी पाटील आली होती आपल्या गावात ऑर्केस्ट्रासाठी, तेव्हा तिने तृषाने खूप एन्जॉय केला. तो ब्लॉग सगळ्यांना खूप आवडला. मग इथे एक गाणं तिला बघितलं, शिवाजी महाराजांचं सॉन्ग चालू होते इथे एक, तर ते बघितलं आणि त्याच्यानंतर घरी गेलो, कारण आता आपल्याला जायचं आहे मुंबईला, त्याची पण तयारी पॅकिंग वगैरे मला करायची. येणारे ब्लॉग नक्की बघा. चलो bye bye, good night, bye.